आई कुठे काय करते? स्वराज्य रक्षक संभाजी फेम अभिनेता shantanu moghe हा आपली पत्नी अभिनेत्री priya marathe हिच्या निधनानं कोलमडून गेलाय. गेल्या काही वर्षातला त्याच्यावर झालेला हा दुसरा आघात. दोन हजार एकवीसला शंतनूचे वडील श्रीकांत मोघे हे कायमचे सोडून गेले. या दुःखात असतानाच प्रियाला कॅन्सरचं निदान झालं. त्यातून कुठेतरी आशेचा किरण दिसत असतानाच आता सर्व आशा मावळल्या आणि प्रिया शंतनूला आयुष्यभरासाठी एकटं करून गेली. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. गेल्या दोन वर्षात प्रिया आणि शंतनू बाहेर कुठे गेले नाहीत, कारण प्रियाची कॅन्सरची ट्रीटमेंट सुरू होती आणि म्हणूनच शंतनू आणि प्रियानं त्यांचा हा जुना व्हिडिओ शेअर केला होता. हेच त्यांच्या आयुष्यात शेवटचं Anniversary Celebration होतं. मुंबईच्या एका लोकप्रिय हॉटेलमध्ये हे दोघे डिनर डेटसाठी गेले होते असं या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येतंय. प्रियाला शेवटचा अलविदा सांगण्यासाठी मराठी सिनेसृष्टीतले तिचे सर्व मित्रमैत्रिणी जमले होते. प्रिया एवढ्या कमी वयात आपल्याला कशी सोडून गेली? शेवटच्या काही दिवसात तर ती कोणाला भेटतही नव्हती आणि म्हणूनच तिच्या आठवणीनं सगळ्यांनाच अश्रू अनावर झाले होते. पण आता त्यांच्याकडे फक्त तिच्या आठवणी होत्या. तिच्या या काळात तिच्यासोबत होता तो म्हणजे फक्त शंतनू. शंतनू देखील त्याची नाटकाची कामं, मालिकेचं शूटिंग सांभाळून प्रियाचा सांभाळ करत होता. तीनच दिवसांपूर्वी त्यानं फिल्म सिटीमधल्या शूटिंगचा एक व्हिडिओ शेअर केला होता. या मालिकेत त्याच्या एंट्रीनं चाहत्यांना सुखद धक्का बसला होता. पण आता या मालिकेत शंतनू पुढे काम करणार का की काही दिवसांचा ब्रेक घेणार हे पुढे कळेल. प्रियाच्या जाण्याने अर्थातच त्याला धक्का बसला आहे. प्रिया गेल्याची बातमी स्वतः शंतनूने आपल्या कुटुंबियांना आणि मित्रमैत्रिणींना दिली होती. मीरा रोडमधल्या राहत्या घरी तिचं कॅन्सरनं निधन झालं. त्यानं सर्वांना ही गोष्ट सांगितली. हीच त्याची पहिली प्रतिक्रिया. प्रियाच्या अचानक जाण्याने सर्वांनाच धक्का बसलाय. प्रियाला आपण आजवर या सुखांनो या, कसम से, pavitra rishta, तुझेच गीत मी गात आहे अशा मालिकांसाठी ओळखतो. तर मग प्रियाची तुम्हाला आवडलेली मालिका कोणती कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.